धामणी खोऱ्यातील शालेय विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी. अंबर्डे येथे अभिनव स्कॉलर अकॅडमीचे उद्घाटन. पन्हाळा तालुक्यातील अंबर्डे येथे नियोजित श्रीकृष्ण शैक्षणिक व सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित अभिनव स्कॉलर अकॅडमीचे उद्घाटन अखिल भारतीय पातळीवरील साहित्य क्षेत्रातील प्रतिष्ठेचा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत व धामणी खोऱ्यातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते पार पडले. पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी या तिन्ही तालुक्यांच्या मिळून बनलेल्या धामणी खोऱ्यात चौथी, पाचवी व सातवीच्या विद्यार्थ्यांना विविध शालेय स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी चांगली व्हावी यासाठी नियोजित श्रीकृष्ण शैक्षणिक व सामाजिक बहुउद्देशीय संस्था अंबर्डे संचलित अभिनव स्कॉलर अकॅडमीचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत व भागातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते झाले. सुरुवातीला वर्षा रामदास पाटील यांनी मान्यवरांचे औक्षण केले. प्रास्ताविक व मान्यवरांची ओळख आर. के. पाटील यांनी केली. त्यानंतर प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत यांचा अंबर्डे गावचे प्रतिष्ठित नागरिक विष्णू गणू कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर संजय गांधी विद्यालय पणुत्रेचे मुख्याध्यापक एस. पी. पाटील, अशोक कांबळे, गवशी प्राथमिक शाळेचे शिक्षक विलास पाटील, दीपक पाटील या सर्वांनी अभिनव स्कॉलर अकॅडमीचे शिक्षक आर. के. पाटील यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत यांनी मनोगत व्यक्त करताना आत्ताचे शिक्षण फक्त शिक्षकावर सोडून चालणार नाही, तर शिक्षणाचा ध्यास जपणाऱ्या लोकांनी यामध्ये भाग घेणे गरजेचे आहे आणि तेच काम अभिनव स्कॉलर अकॅडमीच्या माध्यमातून धामणी खोऱ्यात होणार आहे. तरी गावाने व धामणी खोऱ्यातील प्रत्येक पालकाने व नागरिकांनी त्यांच्या पाठीशी राहा, असे आवाहन कृष्णात खोत यांनी केले. पुढे बोलताना त्यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देत आजकाल मुलांकडे पालकांचे किती लक्ष आहे, त्यातून आपल्या संस्कृतीचा विसर पडत चालल्याची व सध्याच्या जमान्यात हायफाय राहणीमानावर प्रकाश टाकत त्यामुळे आपल्या मुलांचे किती नुकसान होत आहे याचे विविध उदाहरणादाखल महत्त्व पटवून देत उपस्थितांची मने जिंकली. धामणे खोऱ्याचा निसर्गरम्य परिसर, प्रशस्त मैदान, मर्यादित विद्यार्थी संख्या, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, सराव परीक्षा, अभ्यासासोबतच खेळ, शिक्षण, शिस्त, व्यायाम इत्यादी सुविधा असणाऱ्या या अकॅडमीमार्फत इयत्ता चौथी प्रज्ञाशोध परीक्षा, नवोदय पूर्वतयारी, स्कॉलरशिप पूर्वतयारी, इयत्ता पाचवी नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, गणित प्रज्ञाशोध परीक्षा, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप पूर्वतयारी, NMS पूर्वतयारी व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी NMSची परीक्षा तयारी अशा प्रकारचे क्लासेस सुरू करण्यात येत असून अंबर्डेसह परिसरातील व धामणे खोऱ्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये प्रवेश घ्यावा, असे आवाहन अकॅडमीचे संस्थापक आर. के. पाटील यांनी केले. ही अकॅडमी परखंदळे गगनबावडा रोडवरील अंबर्डे या ठिकाणी असून उद्घाटन प्रसंगी भागातील विविध मान्यवर तसेच अंबर्डे गावच्या माजी सरपंच अक्काताई कृष्णा पाटील, पणुत्रे ग्रामपंचायत माजी सदस्या मंगल नामदेव कुदळे, अंबर्डे सरपंच आनंदा कांबळे, पनोरे ग्रामपंचायत सरपंच मारुती अवजी पाटील, आदित्य एज्युकेशनचे सुहास पाटील, पत्रकार प्रकाश मेंगाने साखरी, पत्रकार रवींद्र पाटील कळे, अंबर्डे शाळेचे शिक्षक शिवाजी पाटील, विश्वास पाटील, भरत पाटील यासह मान्यवर व गावातील परिसरातील ग्रामस्थ, पालक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांसाठी अकॅडमीमार्फत भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन कृष्णात पाटील यांनी केले, तर आभार विलास पाटील यांनी मानले. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी अंबर्डेहून अनिल सुतार.